नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी किचनमध्ये. आज आपण करणार आहोत इडली. त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघा. मी या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलं आहे. या वाटीने 6 वाट्या तांदूळ घेतलेत. हे तांदूळ रेशनचे आहेत. तुम्ही कोणताही तांदूळ घ्या, फक्त तो जुना घ्या, चिकट होणारा कुठलाही तांदूळ घेऊ नका. 2 वाट्या उडदाची डाळ आहे. 2 वाट्या आपण कांदे पोहे करतो ते 2 वाट्या पोहे आहेत. 2 चमचे मेथीचे दाणे आहेत. आता हे आपण सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ एक 2 ते 3 पाण्याने धुवून टाका आणि डाळ फक्त 2 पाण्यानेच धुवा, जास्त धुवू नका. आणि आपण हे सगळं धुवून एक 5 ते 6 तास भिजत ठेवायचं आहे. आता इथे मी तांदूळ डाळ सगळं धुवून घेतलं आहे. तांदूळ धुताना त्याच्यामध्ये पोहे घातले आणि पोहे घालून तांदूळ आणि पोहे एकत्र भिजवले आणि डाळ धुताना डाळ एक 2 वेळा धुवून घेतली आहे आणि मेथीचे दाणे ह्या डाळीतच घालून भिजवलेत. आता आपण हे 6 तास असंच ठेवायचं आहे आणि 6 तासानंतर हे वाटायचं आहे. पण जेव्हा वाटणार तेव्हा हे तांदळाचं पाणी टाकून द्या आणि हे जे डाळ भिजवलेलं पाणी आहे हे आपल्याला वाटण्यासाठी वापरायचं आहे. आता हे 6 तास आपण असंच ठेवून देऊया. आता हे डाळ आणि तांदूळ भिजवून आपल्याला एक 6 तास झालेत. आता मी ह्या तांदळाच्या वरचं सगळं पाणी काढून टाकलं आहे आणि हे डाळ भिजवलेलं जे पाणी आहे ते आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि हे पाणी काढून घेऊन, कारण हे आपल्याला जेव्हा पीठ आंबतं ते पीठ आंबण्यासाठी हे पाणी फार गरजेचं असतं. आता हे पाणी आपण गरम करून घेऊया आणि तेच आपण हे जेव्हा डाळ तांदूळ वाटणार त्यावेळी ते गरम केलेलं पाणी वापरायचं आहे. आता हे तांदूळ आणि डाळ दोन्ही एकत्र करत करत वाटायचं आहे आणि वाटताना एकदम बारीक वाटायचं, जाड नका ठेवू. तर मी वाटताना दोन्ही एकत्रच करून वाटते. ह्याच्यामध्ये आता आपण जे डाळीचं पाणी गरम केलं होतं ते पाणी घालूया आणि एकदम बारीक असं वाटून घेऊया. आता इथं मी हे डाळ तांदूळ वाटून घेतलेत. हे बघा, एकदम बारीक वाटलं आहे आणि खूप वाटताना खूप एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालत वाटायचं आणि खूप पातळही वाटायचं नाही आणि खूप घट्टही वाटायचं नाही, मध्यम पीठ करायचं. आता मी हे सगळं वाटून घेते. इथे आपण सगळे डाळ तांदूळ वाटून घेतलेत, एकदम बारीक वाटले. आता याच्यामध्ये घालूया मीठ घालायचं आहे. आत्ताही मीठ घालायचं आणि सकाळी जेव्हा पीठ फर्मेंट होतं किंवा तुम्ही जेव्हा 10-12 तासानंतर उघडता तेव्हाही एकदा पहिलं टेस्ट करून बघा की मीठ कमी आहे का, कमी असेल तर परत घाला. आता हे मीठ घातले, आता हे एकाच दिशेने एक 2 मिनटं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. हे पीठ बघा, मी एकदम पातळही नाही एकदम घट्टही नाही, मध्यम पीठ आहे.
हे 1-2 मिनिट असं हलवून घ्यायचं आहे, एकाच दिशेने हलवायचं आहे. आपण याच्यात पोहे घातले आहेत, पोह्यामुळे इडली छान हलकी होते आणि चिकट होत नाही, त्यामुळे याच्यामध्ये पोहे घालायचे आहेत. आता हे असं मी 1-2 मिनटं हलवून घेतलं आहे. आता हे झाकून ठेवायचं एका उबदार ठिकाणी आणि एक 10-12 तास असंच ठेवायचं, किंवा तुम्ही रात्रभर जरी असं ठेवलं तरीही चालेल. आता हे पीठ मी रात्रभर असंच ठेवलं होतं. आता आपण बघूया. हे बघा, पीठ खूप छान आंबलं आहे, खूप छान जाळी आली आहे. आता आपण नंतर याचे इडली करून घेऊया. आता चटणीसाठी काय काय लागणार आहे ते दाखवते. चटणीसाठी मी इथे ओलं खोबरं घेतलं आहे, 2 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं घेतलं आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, मिरची तुमच्या आवडीनुसार घ्या, थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडा चिंचेचा तुकडा घेतला आहे अगदी लहान, आणि थोडी फुटाणा डाळ घेतली आहे. हे आता सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे मी सगळी चटणी वाटून घेतली आहे. आता या चटणीला आपण फोडणी देऊन घेऊया. आता इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलं आहे गरम करायला, त्यात थोडं तेल घालून घेतलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडी मोहरी घालायची आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे आणि थोडा कढीपत्ता घालायचा आहे. हे चांगलं तडतडलं की गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता आपण ही केलेली जी फोडणी आहे ती ह्या चटणीवर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे. मी चटणी वाटतानाच त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घातली होती. आता इथे आपली ही चटणी तयार आहे. मी बाजूला इडलीच्या भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता इडलीच्या 2 प्लेट घ्यायच्या आहेत आणि त्याला तेल लावून घ्यायचं आहे. एकूण 4 प्लेट असतात, त्यातली एक सोडून एक अशी घ्यायची आहे प्लेट. आणि जेव्हा आपण इडली भांड्यात ठेवणार तेव्हा ह्या इडलीच्या खाली हे दुसरं होलचं यायला पाहिजे, म्हणजे त्याला व्यवस्थित वाफ लागते. आता आपण पीठ ह्याच्यात घालूया. आता मी केलेल्या पिठातून थोडं पीठ बाजूला काढून घेतलं आहे आणि मला थोडं मीठ कमी वाटलं म्हणून मी परत घातलं आहे त्याच्यात मीठ. खूप भरू नका, थोडं थोडं भरा. पीठ घालून घ्यायचं आहे याच्यात.
असं एक सोडून एक प्लेट ठेवल्यामुळे इडलीला चांगली वाफ लागते आणि इडली छान फुगते, वेळ कमी लागतो. त्यामुळे ठेवताना शक्यतो दोन दोन प्लेटच ठेवा. मी इथे बाजूला इडलीचं भांड्यात पाणी घालून ठेवलं होतं. एक लिंबाची फोड घातली आहे म्हणजे भांडं काळं होत नाही. आता हे आपण आत ठेवूया. आता बरोबर ह्या इडलीच्या वरती हे होलचं असं येईल असं ठेवा, म्हणजे छान वाफ व्यवस्थित लागते. आता याला झाकून एक 5 ते 7 मिनटं असंच ठेवूया. आता 5 मिनिटांनी मी उघडून बघितलं तर इडली तयार आहे 5 मिनिटांनी. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आता इथे मी सगळ्या इडल्या काढून घेतल्या आहेत. बघा, एक तोडून दाखवते. एकदम मऊ अशा इडल्या झाल्या आहेत, आतून एकदम जाळीदार झाल्या आहेत. अशा इडल्या तुम्ही नक्की करून बघा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.